नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी सकाळी जेवणासाठी मिस्टरांना बनवलं होतं पालकाची डाळ. त्यांचं डाएट सुरू होतं, त्यामुळं पालकाची डाळ बनवली आहे. पालकला स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर पालकला बारीक कट करून कुकरमध्ये घालून घेतलं आहे. याला आपल्याकडं गरगट्टा देखील म्हणतात आणि मला वाटतं I think सर्वांनाच गरगट्टा भात किंवा आपली कडक भाकरी याच्यासोबत ही भाजी इतकी सुंदर लागते ना. आणि याच्यामध्ये मस्त असे हिरव्या मिरच्या घालायचं, म्हणजे अतिशय तिखट करायचं, छान होती भाजी. तर त्यासाठी मी इथं एक 4-5 मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या वाटून घेतलेल्या आहेत. आणि या मिरच्या मोठ्या असल्यामुळे अतिशय तिखट नसतात, थोड्याशा सपक असतात. आणि थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलं आहे, त्यामधले लवकर बारीक होतं. तर ही भाजी करायला अतिशय अवघड असं नाही. डाळ आणि पालक एकत्र कुकरमध्ये चढवून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यात टोमॅटो घालू शकता. टोमॅटो नको असेल तर तुम्ही 2-3 चिंचाचे तुकडे देखील घालू शकता. आणि भरपूर लसूण, हिरव्या मिरच्या घालून ह्या भाजीला मस्त अशी फोडणी द्यायची आणि ही भाजी खूप टेस्टी लागते. जर तुम्ही डायटिंगवर असाल तर कोणतीही रोटी चपाती न घेता एक मीडियम आकाराचा बाऊल तुम्ही घेऊ शकता. ॲज अ सूप म्हणून तुम्ही पण ह्याला घेऊ शकता आणि याच्याने भूक लागणार नाही, पोट भरल्यासारखे वाटेल. त्यामुळे हे डायटिंगसाठी देखील खूप उपयोगी ठरते. मी माझ्या मिस्टरांना सकाळच्या टिफिनसाठी फक्त एक मीडियम डबा भरून त्यांना हीच भाजी देते आणि ते देखील आवडीने खातात. अतिशय तिखट करत नाही त्यांच्यासाठी, थोडंसं सप्पक असं करून देते, त्यामुळं टेस्टी लागते. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल मस्तपैकी गरम झाल्यानंतर त्यात जिरे, मोहरी, आपण कुटलेलं मिरचीचं वाटण आणि लसूण जे सर्व बारीक कुटून घालू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात अद्रक देखील घालू शकता, एकदम टेस्टी लागतं. मी 2-3 तेजपत्त्याचे तुकडे घातलेले आहेत, जेणेकरून त्याला हलकासा असा मसाल्यासारखा टेस्ट येतो. ही भाजी अतिशय पण आपल्याला मसालेदार करायची नाही, कारण की डायटिंगसाठी आहे, डाळ आहे, खूप जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळं जेवढी लाईट राहील तेवढीच छान राहते.
तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी लसूण टाकलेला आहे. या भाजीला लसणाचीच टेस्ट मस्त येते. आणि थोडंसं एक्स्ट्रा लसूण मी सोलून ठेवलं आहे, जेणेकरून माऊलीला गंजी किंवा एखादं छोटंसं उपीट वगैरे करताना मला ते उपयोगात येईल. आणि थोडंसं हळद घालून घेतलं आहे. ह्याला छान असं आपण गरम करून घ्यायचं, जेणेकरून आपली फोडणीचा आवाज तडतड असा आला पाहिजे. आणि आपण जे पालक, डाळ, टोमॅटो सगळं एकत्र शिजवून घेतलेलं असतं, त्याला रवीने छान स्मॅश करून घ्यायचं आणि मस्तपैकी फोडणी देऊन घ्यायची. तुम्ही पाहू शकता फोडणी कशी तडतडते आहे आणि एकदम मस्त असा वास सुटला होता घरात. आणि खरं सांगते, एकदम टेस्टी भाजी होते, तुम्ही करून पहा. I think खूप जणांना ही भाजी येतही असावी, सर्वजण अशाच पद्धतीचं करतही असतील किंवा माझ्यापेक्षा जास्त सुंदर करत असतील. जर तुम्हाला जास्त भाजी अशी गाढी आणि पातळ अशी पाहिजे असेल तर पाणी जास्त टाकू शकता आणि त्यात 1 चमचा बेसनचं पीठ देखील तुम्ही यात ॲड करू शकता. त्यामुळे भाजीला असं एक प्रकारची ग्रेव्ही येते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजीला छान अशी उकळी फोडून घ्यायची. आणि मी यात आता सध्याला मिरचीचे जे काही वाटण आहे ते नाही टाकलं, कारण की मला थोडीशी भाजी सपक मुलांसाठी काढून घ्यायची होती. त्यामुळे पूर्ण भाजी उकळून झाल्यावर लास्टला अजून थोडंसं मी वाटण टाकून ती भाजी उकळून घेणार आहे, कारण की अशा भाज्या मला तिखटच फार आवडतात आणि मी थोडंसं सपक कमीच जेवते. तुम्ही पाहू शकता मी आता जे काही वाटण कुटले होते ना ते थोडंसं मी त्यात घालून घेणार आहे. त्यानंतर इथं चालली होती दोन्ही भावंडांची मस्ती आणि दोघं एकत्र आले तर इतके आगाऊपणा करतात आणि जास्तीत जास्त आगाऊपणा करणारा हा आमचा छोटासा आहे ना माऊली, तोच करतो. आणि तुम्हाला सांगते, तो इथं कोणतं गाणं म्हणत होता, मला खूप वेळ ते गाणं कोणतं म्हणतं आहे हे समजलंच नाही. तर तो म्हणत होता उड्या मारत, उडी उडी जाय उडी उडी जाय. आजकालच्या छोट्या मुलांना देखील अशी गाणे माहीत आहेत. हा सर्व मोबाईलचाच असर आहे. तरी देखील मी मोबाईल कमी देते आणि वेगवेगळ्या खेळण्यांचे वगैरेच आम्ही व्हिडिओ दाखवतो, परंतु तशा व्हिडिओंना देखील पिक्चरचे गाणेही लावलेलेच असतात. त्यामुळे I think मुलांना ती पाठ झालेली असावीत. आणि व्हिडिओचा मला एक फायदा पण असा आहे की तो आता हिंदी बोलायला शिकला आहे, थोडीशी मारवाडी बोलायला शिकला आहे. त्यामुळे थोडासा त्याचा चांगला उपयोग देखील होतो आणि थोडासा वाईट देखील.
गाणं येणं हे काही वाईट नाही, परंतु छानच. त्यानंतर आमच्या महावेदांतला खाऊ वाटलं मॅगी, त्यामुळं त्याला कोणत्याही जास्त पदार्थ न घातलेली मॅगी आवडते, म्हणून एक छोटासा कांदा चिरून त्याला फोडणी टाकून मॅगी शिजवली. कोणी म्हटलं होतं कोणास ठाऊक की मॅगी 2 मिनटात बनते, परंतु मी मॅगीला 15 मिनटं शिजवते, त्यानंतरच मॅगी माझी बनलेली असते. असं मला तर वाटतं की 2 मिनटात मॅगी ही फक्त ॲड करण्यासाठी आहे का काय. तर तुम्ही पाहू शकताय मस्त अशी. आणि हे आटा नूडल्स होते आणि माहीत नाही किती हेल्दी आहेत, परंतु मुलांना थोडेसे चवीमध्ये वेगळेपणा आणण्यासाठी मी कधीकधी करून देते. त्यानंतर संध्याकाळचा व्ह्यू पहा. नेहमी मला वर आल्यानंतर सूर्य इतका आवडतो ना, त्यामुळे एक मनाला शांती भेटते आणि थोडीशी जी काही थकावट किंवा आपल्याला बोर होत असतं ना, ते वरचं वातावरण बघितल्यावर मला एकदम रिलॅक्स फील होतं. त्यामुळं मी दररोज संध्याकाळी येते आणि अवश्य हे व्ह्यू पाहूनच जाते. आणि हा आपला भारतमातेचा झेंडा. आणि इथे भरपूर असे कबूतर येतात आणि म्हणजे वर दाणे वगैरे टाकलेले असतात, तर ते खाण्यासाठी भरपूर कबूतर येतात. आणि जी पाण्याची टाकी दिसते ना, त्याच्यावर तर इतके कबूतर बसतात ना भरपूर असे. आणि आमच्या घराच्या पाठीमागे हे मोठं असं हॉस्पिटल बनत आहे लहान मुलांसाठी आणि लेडीजसाठी. तर येथे देखील प्रगती सुरू आहे, परंतु थोडासा वेग हा कमी आहे. सिटीच्या मानाने येथे थोडेसे फॅसिलिटीज कमी आहेत. तर मी हा व्हिडिओ जेव्हा एडिट करत होते तेव्हा ना मराठी तर मला पक्कं येतच येतं, मला कन्नड येतं, इंग्लिश देखील येतं, परंतु हे बोलत असताना इथल्या लोकांना जास्त मी हिंदीमध्ये बोलत असल्यामुळे, मराठी त्यांना समजत नसल्यामुळे की माझं बोलताना थोडे थोडे शब्द हिंदीमध्ये येत आहेत. मी खूप असं लक्ष दिलं. आणि त्यानंतर पावसाचं वातावरण झालं होतं आणि वेदांतला वर कपडे आणण्यासाठी पाठवलं. वेदांत म्हणलं मला आणता येईनात, त्यामुळे वर आलं फास्टमध्ये. आणि वेदांत म्हटलं मस्त वाटायला लागलं, आपण इथंच थांबू थोडा वेळ. सर्व बेडशीट आणि ब्लँकेट्स वगैरे धुवून टाकलं होतं. आणि घरात मुले असलं की आपल्या कपडे किती लवकर घाण होतात ते आपण समजू शकतो. त्यानंतर संध्याकाळची जेवणाची तयारी करायची होती, तर ती म्हणजे आम्ही बनवलं शेवयांचं उपीट. कोणाकोणाला आवडतं शेवयांचं उपीट नक्की कमेंट्समध्ये सांगा.
आणि या मशीनवर केलेल्या शेवया आहेत आणि मी येताना सोलापूरवरून घेऊन आले होते आणि एकदम मस्त टेस्टी झाले होते. आणि तेच चपाती, रोटी, भात खाऊन कंटाळा आला होता म्हणून नवीन. चला तर मग माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.